नमस्कार, या भागामध्ये आपण इन्फायनाईट while लूपची माहिती घेणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत इन्फायनाईट लूप म्हणजे काय, इन्फायनाईट लूपचा वापर कुठे केला जातो, त्यानंतर हा इन्फायनाईट लूप क्रिएट कसा करायचा, हा इन्फायनाईट लूप थांबवण्याकरता break स्टेटमेंटचा उपयोग कसा करता येईल आणि कंटिन्यू स्टेटमेंटचा उपयोग. तर इन्फायनाईट लूप म्हणजे काय? The loop which never ends or loop whose condition never gets false is called an infinite loop. ठीक आहे, तर इन्फायनाईट while लूपमध्ये आपण अशी कंडिशन लिहिणार आहे जी कधीही फॉल्स नसेल, जी ऑलवेज ट्रू असेल. तर याचा सिंटॅक्स कसा असेल? व्हाईल, त्यानंतर आपण इथे अशी कंडिशन देणार आहोत जी ऑलवेज ट्रू असेल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण इथे आतमध्ये कोड टू बी एक्झिक्युटेड, जो कोड आपल्याला, ज्या लाईन ऑफ कोड आपल्याला एक्झिक्यूट करायचे आहे त्या आपण लिहू शकतो. आता या इन्फायनाईट लूपचा उपयोग कुठे होऊ शकतो? तर खूप सारे व्हिडिओ गेम्स जे आहेत ते इन्फायनाईट लूपला ॲज अ मेन लूप असं चालवतात, कारण इन्फायनाईट लूप काय करतो की वारंवार प्लेयरला विचारत राहतो की तुम्हाला गेम खेळायचा आहे की नाही. ठीक आहे, जर तो येस म्हणणार तर गेम हा आपला कंटिन्यू होणार, नो म्हणणार त्यावेळेस आपला लूप जो आहे तो प्रोग्रामच्या बाहेर येणार. तर गेमिंग प्रोग्राम्स जे आहेत त्यामध्ये इन्फायनाईट लूपचा उपयोग होतो. त्यानंतर क्लायंट सर्व्हर जे प्रोग्राम्स असतात ज्यामध्ये क्लायंट हा सर्व्हरला रिक्वेस्ट करत असतो, त्यावेळेस आपला सर्व्हर हा कंटिन्यू जो आहे तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, त्यामुळे सर्व्हरसुद्धा हा इन्फायनाईट लूपमध्ये एक्झिक्यूट होत असतो. तर ज्यावेळेस क्लायंटने रिक्वेस्ट केली त्यावेळेस तो त्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो. तर हा इन्फायनाईट लूप क्रिएट कसा करायचा? तर त्याकरता आपण काय करू शकतो, लूपमध्ये जी कंडिशन आपण लिहिलेली आहे ती ट्रूला सेट करून. ठीक आहे, तर आपण कंडिशन ही ट्रूला सेट केली तर जो ब्लॉक ऑफ कोड आहे जो आपल्याला वारंवार एक्झिक्यूट करायचा आहे तो नेहमी करता एक्झिक्यूट होणार आहे. ठीक आहे, उदाहरणार्थ इथे आपण बघू शकता, आपण काउंट नावाचा एक व्हेरिएबल घेतला, त्याची व्हॅल्यू मी वन इनिशियलाइज केलेली आहे आणि इथे while लूपमध्ये मी कंडिशन चेक केली while count double equal to one. ठीक आहे, आणि युजरकडनं एक नंबर इनपुट केला आहे. नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये तो नंबर मी print केला आहे. ठीक आहे, आता हा while लूपमधला शेवटचं स्टेटमेंट आहे. कंट्रोल माझा while लूपकडे येणार, काउंटची व्हॅल्यू चेक करणार, काउंट इक्वल टू वन. ठीक आहे, इथे आपण काउंटची व्हॅल्यू इन्क्रीमेंट केली नाही, त्यामुळे काउंटची व्हॅल्यू ही वन असणार आहे. म्हणजेच काय, ही कंडिशन आपण ट्रूला सेट केलेली आहे. तर ह्या ह्या दोन लाईन ज्या आहेत त्या आपल्या फॉरेवर एक्झिक्यूट होतील आणि प्रोग्राम कंट्रोल हा लूपच्या बाहेर जे आपण स्टेटमेंट लिहिलेलं आहे गुड बाय, ते तिथे प्रोग्राम कंट्रोल कधीच येणार नाही आणि हे स्टेटमेंट आपलं एक्झिक्यूट होणार नाही. तर आपण हे एक्झाम्पल प्रॅक्टिकल एक्झिक्यूट करून बघूया. सर्वात पहिले आपण इन्फायनाईट लूप म्हणजे काय याचं एक्झाम्पल बघूया. सपोज मला झिरो ते नाईन्टी नाईन असे नंबर print करायचे आहे while लूपचा उपयोग करून. तर मी काउंट नावाचा एक व्हेरिएबल घेतला, त्याची व्हॅल्यू झिरो इनिशियलाइज केली. while लूपमध्ये मी कंडिशन दिली आहे count is less than hundred, कारण मला नाईन्टी नाईनपर्यंत नंबर्स print करायचे आहे आणि इथे काउंटची व्हॅल्यू मी इथे print केली. त्यानंतर नेक्स्ट स्टेटमेंट असेल या काउंटची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करणे. ठीक आहे, तर बाय मिस्टेक इथे count equal to count plus वनच्या ऐवजी मी काउंट स्टार प्लस असं केलं. तर या स्टारमुळे काय होणार आहे, काउंटची व्हॅल्यू इनिशियली माझी झिरो आहे, तर इथे झिरो मल्टिप्लाइड बाय वन, तर ही काउंटची व्हॅल्यू माझी इन्क्रीमेंट होत नाही आहे, ती प्रत्येक वेळेस झिरोच राहते. त्यामुळे माझी while condition जी आहे ती ऑलवेज ट्रू राहील, कारण काउंटची व्हॅल्यू ही झिरो आहे, zero is always less than hundred, त्यामुळे काउंटची व्हॅल्यू माझी ही print होणार आहे. तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. तर इथे आपण बघूया ही काउंटची व्हॅल्यू जी आहे ती आपली इन्फायनाईट लूपमध्ये गेलेली आहे. तर या केसमध्ये आता हा इन्फायनाईट लूप आपल्याला ब्रेक करायचा आहे. तर हा इन्फायनाईट लूप ब्रेक कसा करणार आहे, जर तुम्ही Python थ्री यूज करत असणार तर कीबोर्डवरची I अल्फाबेटची जी की आहे ती डबल प्रेस करायची. ठीक आहे, मी आता I he की डबल प्रेस करते. ठीक आहे, तुमचा इन्फायनाईट लूप हा ब्रेक झालेला आहे. ठीक आहे, तर इथे एंडला आपण तर कीबोर्डवर I ही की दोनदा प्रेस केल्यावर आपल्याला कीबोर्ड इंटरप्ट एरर हा येतो आणि आपला इन्फायनाईट लूप हा ब्रेक होतो. ठीक आहे, ही झाली एक पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे इथे मेनूमध्ये कर्नल नावाचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये आपल्याला इंटरप्ट हे ऑप्शन दिसतं, हे सुद्धा प्रेस करून आपण इन्फायनाईट लूप हा ब्रेक करू शकतो. त्यानंतर तिसरं ऑप्शन जे आहे ते म्हणजे इथे एक बटन दिलेलं आहे आपल्याला इंटरप्ट the kernel, हे बटन प्रेस करून सुद्धा आपण इन्फायनाईट लूपच्या बाहेर येऊ शकतो.
पुढचा आपला टॉपिक होता how to create an infinite loop. तर आपण while लूपमध्ये जी कंडिशन लिहितो ती ऑलवेज ट्रू करून आपण इन्फायनाईट लूप हा क्रिएट करू शकतो. तर या ठिकाणी मी काउंटची व्हॅल्यू वन ठेवलेली आहे आणि इथे मी while लूपमध्ये माझे दोन मेसेजेस लिहिले, युजरकडनं एक नंबर इनपुट करून घेतला आणि तो नंबर मी print केला आहे. ठीक आहे, इथे मी युजरकडनं नंबर एंटर केला forty five, you entered a number आणि जी व्हॅल्यू मी एंटर केली आहे ती. त्यानंतर परत मला मेसेज प्रॉम्प्ट झाला कारण काउंटची व्हॅल्यू ही वन आहे. परत मी एक नंबर एंटर केला, तो नंबर इथे print झाला. आता सपोज मी इथे अल्फाबेटिक print केलंय, ठीक आहे, तर या ठिकाणी मला एरर आलेला आहे, व्हॅल्यू एरर. ठीक आहे, तर नंबरच्या ऐवजी मी इथे एक अल्फाबेट print केलेला आहे, कारण इथे मी इनपुट घेताना इंट एक्सपेक्टेड आहे आणि मी अल्फाबेट तिथे मी एंटर केलं आहे, त्यामुळे व्हॅल्यू एरर येऊन माझा लूप जो आहे तो ब्रेक झालेला आहे. पण इन्फायनाईट लूप बाहेरचा जो print स्टेटमेंट आहे जिथे आपण गुड बाय लिहिलेला आहे तिथे आपला प्रोग्राम कंट्रोल हा जात नाही. अशा प्रकारे आपण इन्फायनाईट लूप हा क्रिएट करू शकतो. तर इन्फायनाईट लूप हा मॅन्युअली ब्रेक कसा करायचा ते आपण बघितलं. कीबोर्डवरची I ही की दोन वेळेस प्रेस करून, तसेच कर्नलमधलं इंटरप्ट ऑप्शन आपण सिलेक्ट करून इन्फायनाईट लूप ब्रेक करू शकतो, किंवा इंटरप्ट the kernel हे बटन आपण टूल बॉक्समधला प्रेस करून आपण इन्फायनाईट लूप हा ब्रेक करू शकतो. तर इन्फायनाईट लूप मॅन्युअली ब्रेक कसा करायचा याच्या तीन पद्धती आपण बघितल्या. कीबोर्डवरची आय की ही दोन वेळेस प्रेस करून, त्यानंतर कर्नल मेनूमधला इंटरप्ट हे ऑप्शन सिलेक्ट करून, किंवा टूल बॉक्समधला इंटरप्ट the kernel हे बटन प्रेस करून आपण मॅन्युअली इन्फायनाईट लूप हा ब्रेक करू शकतो. पण मला प्रोग्राममध्ये इन्फायनाईट लूपच्या बाहेर यायचं आहे तर मला ब्रेक कंडिशनचा किंवा ब्रेक स्टेटमेंटचा उपयोग करावा लागेल. ठीक आहे, तर कधी कधी आपल्याला अशा सिच्युएशन फेस करायला लागतात ज्यावेळेस मला लूपच्या बाहेर यायचं आहे, तर एखादी एक्सटर्नल कंडिशन आपल्याला अशी लिहावं लागेल की जी आपली कंडिशन सॅटिस्फाय झाल्यावर आपला प्रोग्राम कंट्रोल हा इन्फायनाईट लूपच्या बाहेर येईल. ठीक आहे, तर आपण the break statement terminates the loop containing it. Control of the program flows to the statement immediately after the body of the loop. तर लूपच्या बाहेर जे आपण स्टेटमेंट लिहिलेलं आहे तर तिथे आपला प्रोग्राम कंट्रोल हा जाणार. ठीक आहे, तर एक एक्झाम्पल आपण बघूया. while true, while ट्रूमध्ये काय while ट्रूमुळे काय होईल, आपला लूप हा इन्फायनाईट चालेल. ठीक आहे, आता इथे मी युजरकडनं एक इनपुट घेते आहे. ठीक आहे, ते लाईन या व्हेरिएबलमध्ये स्टोअर करते. जर लाईनची व्हॅल्यू माझी डन असेल तर माझा हा इन्फायनाईट लूप हा ब्रेक होणार. जर मी डन न लिहिता मी स्टेटमेंट लिहित गेली तर लाईनमध्ये स्टोअर असलेले ते वर्ड किंवा स्टेटमेंट हे print होत जाणार. ठीक आहे, आणि ज्यावेळेस मी डन एंटर केलं त्यावेळेस मात्र माझा प्रो प्रोग्राम कंट्रोल हा इन्फायनाईट लूपच्या बाहेर येणार आणि हे लास्टचं जे स्टेटमेंट आहे print डन ते आपलं print होणार. तर हे आपण हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. तर इथे मी तो कोड लिहिलेला आहे while true line equal to input आणि इथे मी युजरकडनं इनपुट घेते आणि ते इनपुट जे आहे लाईन या व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेलं ते मी चेक करते की ते डन आहे का. जर डन नसेल तर print लाईन, लाईनमध्ये जे काही मी एंटर केलेलं आहे ते print होणार. ज्यावेळेस मी डन एंटर करणार आहे त्यावेळेस मात्र ब्रेक हे स्टेटमेंट एक्झिक्यूट होऊन प्रोग्राम कंट्रोल माझा बाहेर येणार आणि हे बाहेर मी जे डन लिहिलेलं आहे ते आता print होणार आहे. हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. सपोज मी एंटर केलं आहे वन, ठीक आहे, तर वन जे आहे जे लाईन या व्हेरिएबलमध्ये स्टोअर झालेलं आहे ते डन नाही आहे, त्यामुळे आपलं लाईनमध्ये स्टोअर असलेलं वन print झालं. आता मी टू एंटर केलं तर two is also not done, त्यामुळे परत आपला प्रोग्राम कंट्रोल इथे आला, परत युजरनी इनपुट मागितलं. सपोज मी आता थ्री एंटर केलं, थ्री सुद्धा डन नाही आहे, त्यामुळे print लाईन, लाईनमध्ये आपला आहे थ्री तर तो print झाला. आता मी सपोज डन एंटर केलंय तर आता या ठिकाणी लाईनमध्ये डन आहे, so it is match with done, program control माझा बाहेर आला आणि हे बाहेरचं डन जे आहे ज्याचा डी हा कॅपिटल आहे म्हणजेच लूपच्या बाहेरचं हे जे स्टेटमेंट आहे ते माझं एक्झिक्यूट झालं. तर ब्रेक स्टेटमेंटमुळे काय झालंय की लाईनमध्ये स्टोअर असलेला जो वर्ड आहे जो की डन आहे तो मी या डनशी मॅच केला आणि माझा प्रोग्राम कंट्रोल हा इन्फायनाईट लूपच्या बाहेर आला आणि लूपच्या बाहेर जे स्टेटमेंट आहे ते माझं print झालं. तर अशा पद्धतीने आपण प्रोग्राममध्ये ब्रेक स्टेटमेंटचा उपयोग करून आपण इन्फायनाईट लूपच्या बाहेर येऊ शकतो.
तर नेक्स्ट आहे use of continue statement. There may be a situation when you want to skip a part of a loop and start next execution. म्हणजे लूपमध्ये असलेला एक पार्ट जो आहे तो आपल्याला स्किप करायचा आहे, पण लूप मात्र कंटिन्यू करायचा आहे. ज्या प्रकारे आपण break स्टेटमेंटमुळे लूपच्याच पूर्ण बाहेर आलेलो आहे, तर आपण तसं न करता तेवढा पार्ट फक्त स्किप करून आपण लूपमध्ये नेक्स्ट एक्झिक्युशन हे स्टार्ट करू शकतो. Python provides continue statement to handle such such a situation and have good control on your loop. तर कंटिन्यू स्टेटमेंटचा उपयोग करून आपण हे साध्य करू शकतो. The continue statement is used to skip the rest of the code inside a loop. लूपमध्ये असलेला पुढचा जो कोड आहे तो आपण स्किप करू शकतो. ठीक आहे, for that current iteration only, म्हणजे तेवढ्याच इटरेशन करता आपण एक पार्ट जो आहे तो लूपचा स्किप करू शकतो. Loop does not terminate but continues with the next iteration. तर लूप हा ब्रेक होत नाही, तर पुढच्या इटरेशनला तो कंटिन्यू करतो. ठीक आहे, तर याचं एक एक्झाम्पल बघूया. आपण एक लिस्ट घेतली ज्यामध्ये फ्रुट्सचे नावं घेतलेले आहे, म्हणजेच या लिस्टची लेंथ जी आहे ती फोर आहे. तर इथे मी फॉर लूपचा यूज केलेला आहे, फॉर I in ए. ठीक आहे, ए काय आहे माझी लिस्ट आहे, तर या लिस्टमधला प्रत्येक एलिमेंट. तर इथे मी कंडिशन काय दिली आहे की if I double equal to banana, जर आयची व्हॅल्यू बनाना असेल तर लूप जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे, पण ही व्हॅल्यू जी आहे ती print करायची नाही. मला तेवढा पार्ट जो आहे तो स्किप करायचा आहे, म्हणजे मला फक्त ॲपल, ग्रेप्स आणि गवा या चारच व्हॅल्यू, तीनच व्हॅल्यू माझ्या print झाल्या पाहिजे. पण ज्यावेळेस मला बनाना मिळेल त्यावेळेस तो पार्ट मला स्किप करायचा आहे. तर मी इथे कंडिशन काय दिली, if I double equal to banana continue, म्हणजेच आता माझा प्रोग्राम कंट्रोल हा परत लूपमध्ये येणार आणि आयची पुढची व्हॅल्यू चेक करणार. ठीक आहे, तर पुढची व्हॅल्यू आहे ग्रेप्स अँड गवा, तर ह्या सगळ्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या माझ्या print होणार. तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. ठीक आहे, तर इथे आपण एक लिस्ट घेतली, फॉर लूप मी घेतलेला आहे या लिस्टमधले प्रत्येक एलिमेंट ॲक्सेस करण्याकरता, आणि इथे कंडिशन दिली आहे जर आयची व्हॅल्यू बनाना असेल तर ती व्हॅल्यू मला स्किप करायची, मात्र लूप हा माझा कंटिन्यू राहायला पाहिजे, इटिंग जी काय आयची व्हॅल्यू असेल ती. तर हा प्रोग्राम मी एक्झिक्यूट करते. इटिंग ॲपल, पहिली व्हॅल्यू लिस्टमधली आहे ॲपल, दुसरी व्हॅल्यू आहे बनाना जी की आपण स्किप केली. I equal to banana आलं त्यावेळेस मी प्रोग्राम कंट्रोल हा कंटिन्यू केला, लूपमध्ये परत माझा प्रोग्राम कंट्रोल गेला, पुढचं स्टेटमेंट जे आहे ते माझं एक्झिक्यूट नाही झालं. आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली, थ्री झाली, त्यामुळे इथे ग्रेप्स print झालं आणि त्यानंतर गवाह हे print झालं. तर कंटिन्यू स्टेटमेंट काय करतं की लूपचा काही पार्ट आपला फक्त स्किप करण्याकरता मदत करतं, पण लूप हा जो आहे तो कंटिन्यू राहतो. आणि ब्रेकमध्ये काय होतं की ती पर्टिक्युलर कंडिशन मीट झाल्यावर प्रोग्राम कंट्रोल हा लूपच्या बाहेर येतो आणि लूपच्या बाहेर जे स्टेटमेंट आहे ते एक्झिक्यूट करतो. तर आजच्या भागामध्ये आपण इन्फायनाईट लूप म्हणजे काय याची माहिती घेतली, तसेच इन्फायनाईट लूपचा उपयोग कुठे होतो ते बघितले. त्यानंतर कंटिन्यू आणि ब्रेक स्टेटमेंटचा उपयोग आपण इन्फायनाईट लूपमध्ये कसा करू शकतो हे देखील बघितले. तर भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.